Shaadi.com या वेबसाईटच्या माध्यमातून महिला व तरुणींची ओळख निर्माण करून त्यांच्याशी जवळीकता निर्माण करीत त्यांच्याकडून पैसे उकळून त्यांच्यावर अत्याचार करणाऱ्या पुणे येथील पोलीस रेकॉर्डवरील लखोबा लोखंडेला पोलिसांनी जेरबंद केलं आहे. फिरोज निजाम शेख, मूळ राहणार गंगावळण, कळाशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे व सध्या राहणार फ्लॅट क्रमांक 602, B wing, ideal home apartment, Osmania मशीदजवळ, मिठानगर, कोंढवा, जिल्हा पुणे असे त्याचे नाव आहे. त्याच्याकडून कोल्हापुरातील एका महिलेची फसवणूक करून तिच्याकडून उकळलेल्या रकमेपैकी 1 लाखाची रोकड आतापर्यंत जप्त करण्यात आली आहे. गुन्हेगार शेखने आतापर्यंत आणखी काही महिला तरुणींची फसवणूक केल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आले आहे. त्याला जुना राजवाडा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले, अशी माहिती जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी दिली आहे.
पुण्यातून आरोपीला अटक सुद्धा करण्यात आली. काय सांगा?
जी पीडित आहे हातकणंगले येथील राहणाऱ्या, या घटस्फोटित आहेत आणि त्यांना एक मुलगा देखील आहे. परंतु त्यानंतर पुन्हा लग्न करण्यासाठी त्यांनी Shaadi.com या संकेतस्थळावर नोंदणी केलेली होती. या नोंदणी केल्यानंतर पुण्यातील FirozSheikh या व्यक्तीने त्यांच्या प्रोफाईलमध्ये इंटरेस्ट दाखवला. त्यानंतर एकमेकांशी त्यांनी मोबाईल नंबर शेअर केले आणि त्यानंतर त्या दोघांचं बोलणं सुरू झालेलं आहे. ही साधारण ऑक्टोबर ते डिसेंबर 2024 या कालावधीमधली घटना आहे. त्यानंतर सदर व्यक्ती हा त्यांना कोल्हापूरमध्ये भेटण्यासाठी आला, ज्या फिर्यादी आहेत त्यांना. त्यानंतर लग्नाच्या अनुषंगाने माझ्या कुटुंबियांशी आपण बोलणं करावं असं देखील त्यांनी या आरोपीला सांगितलं. त्यानंतर त्यांनी कुटुंबियांची देखील भेट घेतली आणि आपण इंडस्ट्रियल कॉन्ट्रॅक्टर असून 5 कंपन्यांची व्हेंडरशिप माझ्याकडे पुण्यामध्ये आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे असं देखील त्यांनी तिच्या कुटुंबियांना सांगितलं. या आरोपीला पीडितेच्या कुटुंबियांनी त्याच्या आई वडिलांबद्दल विचारणा केली असता आई वडिलांचं लोणावळ्याजवळ अपघातामध्ये निधन झालेलं आहे, त्यामुळे सध्या मी घरी एकटाच आहे, त्याचबरोबर अविवाहित आहे अशी देखील माहिती त्याने दिली. परंतु कुटुंबीय जे आहेत पीडितेचे त्यांनी अधिकची माहिती मागितली. त्याचबरोबर ज्या अपघातामध्ये त्याच्या आई वडिलांचा मृत्यू झाला त्याच्यामध्ये गुन्हा दाखल असेल तर त्याची प्रत देखील त्यांनी मागितली. त्यानंतर कुटुंबियांनी या व्यक्तीमध्ये लग्नासाठी फारसा इंटरेस्ट दाखवला नाही, परंतु जी पीडित आहे ती त्या व्यक्तीच्या संपर्कात राहिली. त्यानंतर या आरोपीने तिला वेळोवेळी आर्थिक अडचणीत आहे, इन्कम टॅक्समध्ये माझ्यावर कारवाई होऊ शकते, मला ब्रेन ट्यूमर झालेला आहे, मला उपचारासाठी पैशाची गरज आहे असं सांगून या पीडितेकडून जवळपास 11 तोळे दागिने आणि 1,60,000 रुपये रोख रक्कम अशी जवळपास 10 लाखापेक्षा अधिकची रक्कम घेतली.
त्याचबरोबर या पीडितेला महाद्वार रोडवरील दर्शन लॉज या ठिकाणी भेटायस बोलवून तिच्या इच्छेविरुद्ध तिच्याशी शरीर संबंध प्रस्थापित केले. अशी तक्रार या पीडितेने पोलीस अधीक्षक कार्यालयात दिल्यानंतर त्याच दिवशी तात्काळ पोलीस स्टेशन राजवाडा या ठिकाणी गुन्हा क्रमांक 21 कलम 64 आणि 318 म्हणजे बलात्कार आणि फसवणूक या कलमाखाली दाखल केलेला आहे. यातील आरोपी याला पुणे कॅम्प या एरियातून स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पाठवून अटक केलेली आहे. आतापर्यंत या आरोपीकडून 1 लाख रुपये रोख रक्कम ही हस्तगत करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या व्यक्तीला जे दागिने पीडिताने दिलेले होते त्या दागिन्यांची विल्हेवाट त्यांनी कशी लावली या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे. त्याच व्यतिरिक्त या आरोपीने अजून किती पीडितांची किंवा महिलांची अशी संकेतस्थळावरून प्रोफाईल रिक्वेस्ट पाठवून फसवणूक केलेली आहे याचा तपास देखील राजवाडा पोलीस करतायत. तर लवकरच अजून यांनी इतर किती महिलांची फसवणूक केलेली आहे त्याच्याबाबत देखील अधिकची माहिती मिळेल. हे आज वृत्तपत्रामध्ये मी वाचलेलं आहे. कालपासून तो आरोपी पोलीस कोठडीमध्ये आहे. 25 महिलांची फसवणूक झाल्याबाबतचे असे कुठलेही पुरावे किंवा माहिती अजूनपर्यंत तपासात आलेली नाही. आता मी सकाळी देखील माहिती घेतली तर आता ह्याच्या व्यतिरिक्त जी पीडित आहे त्याच्या व्यतिरिक्त एका महिलेची फसवणूक केल्याची कबुली आरोपीने दिलेली आहे. जर मी आपल्या माध्यमातून देखील आवाहन करतो की FirozSheikh राहणार पुणे कॅम्प याने जर अशी प्रोफाईल दाखवून किंवा तयार करून जर कोणाला रिक्वेस्ट पाठवून फसवणूक केली असेल तर अशा देखील पीडितांनी समोर यावं, त्याच्यात देखील तात्काळ आपण गुन्हे दाखल.